मस्त कुरकुरीत पातळ पोह्याचा चिवडा बनवायला तर एकदम सोपा. आणि हे पोहे बघा अजिबात चेमटलेले नाही आहेत किंवा आकसलेले नाही आहेत. आता हा चिवडा मी तुम्हाला चुरून दाखवते. आवाजावरून समजलं असेल ना केवढा कुरकुरीत झालेला आहे. नमस्कार, Sanika's Kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण कुरकुरीत पातळ पोह्याचा चिवडा कसा बनवायचा ते बघणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता लगेचच व्हिडिओला सुरुवात करूया. चिवडा बनवण्यासाठी इथे मी अर्धा किलो पातळ पोहे घेतले. आता हे पोहे मी उन्हामध्ये चांगले दोन तास वाळवून घेतलेले आहेत. पोहे उन्हामध्ये वाळवून घेतले की चिवडा परतताना बघा जास्त वेळ लागत नाही, तो पटकन परतला जातो आणि मस्त कुरकुरीत होतो. लगेचच चिवडा बनवायला घेऊया. त्यासाठी गॅसवर एक मोठं पातेलं ठेवलं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला एकशे पंचवीस ग्राम तेल घालायचं आहे. आता अर्धा किलो पोह्यांसाठी एकशे पंचवीस ग्राम तेल बरोबर आहे. आता हे तेल आपल्याला चांगलं गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर आपल्याला ह्याच्यामध्ये दीड चमचा मोहरी घालायची आहे. आता ही मोहरी चांगली तडतडून घ्यायची आहे. मोहरी चांगली तडतडली, आता ह्याच्यामध्ये दीड चमचा जिरं घालायचं आहे आणि जिरंसुद्धा तेलामध्ये चांगलं फुलवून घ्यायचं आहे. आता इथे मी पन्नास ग्रॅम लसूण घेतले ठेचून, ती ह्याच्यामध्ये घातली. पन्नास ग्रॅम हिरव्या मिरच्या घेतल्यात बारीक चिरून, त्यासुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायच्या आहेत. आता मोठ्या आचेवरच आपल्याला लसूण आणि मिरची चांगली परतून घ्यायची आहे. हे बघा, लसूण आणि मिरची चांगली परतून घेतली आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला शेंगदाणे घालायचे आहेत. इथे मी शंभर ग्रॅम शेंगदाणे घेतले, ते ह्याच्यामध्ये घातले. आता मोठ्या आचेवरच आपल्याला हे शेंगदाणेसुद्धा दोन ते तीन मिनिट चांगले परतून घ्यायचे आहेत. आता ह्याच्यात आपल्याला पंधरा ते वीस कढीपत्त्याची पानं घालायची आहेत. आता कढीपत्ता घातल्यानंतर एक दोन मिनिट त्यालासुद्धा चांगलं परतून घेऊया. आता इथे मी पन्नास ग्रॅम खोबरं घेतले आणि त्याचे बघा असे पातळ तुकडे करून घेतले. आता हे खोबऱ्याचे तुकडेसुद्धा आपल्याला ह्याच्यामध्ये घालायचे आहेत आणि मोठ्या आचेवरच आपल्याला हे खोबऱ्याचे तुकडेसुद्धा दोन तीन मिनिट चांगले परतून घ्यायचे आहेत. हे बघा, खोबरंसुद्धा मस्त लाल रंग येईपर्यंत परतून घेतलं आहे. आता ह्याच्यात आपल्याला सोललेले चणे घालायचे आहेत. इथे मी पन्नास ग्राम सोललेले चणे घेतले. आता हे चणे आपण सगळ्यात शेवटी घातले कारण ते भाजलेले असतात. तेलामध्ये जर आधीच घातले असते तर ते करपून गेले असते, म्हणून आपल्याला हे सगळं शेवट घालायचे आहे. आता बघा, चणेसुद्धा चांगले परतून झाले. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पाव चमचा हिंग घालायचे आहे, एक चमचा हळद घालायची आहे आणि चवीप्रमाणे मीठ घालूया.
आता हळद, हिंग आणि मीठ आपल्याला एक ते दोन मिनिट चांगलं परतून घ्यायचं आहे. हळद मीठ घातल्यानंतर एक दोन मिनिट ह्याला परतून घेतलं. आता ह्याच्यामध्ये आपल्याला पोहे घालायचे आहेत. आता बरेच जण बघा काय चूक करतात, पोहे आधी भाजून घेतात आणि मग त्याचा चिवडा बनवतात. पण पोहे आधी भाजल्याने काय होतं, पोहे आकसले जातात, चेमटले जातात, त्याच्यामुळे चिवडा व्यवस्थित होत नाही. आपण तसं केलेलं नाही आहे, आपण पोहे डायरेक्ट फोडणीला घातलेले आहेत आणि तुम्ही बघू शकता आपले पोहे अजिबात चेमटलेले नाही आहेत किंवा आकसलेले नाही आहेत. आता मी हे सगळं चांगलं मिक्स करून घेतलं आहे. आता मंद आचेवरच चिवडा चांगला कुरकुरीत होईपर्यंत ह्यांना परतत राहायचं आहे. आता एक वीस मिनटं झालेली आहेत. आता चिवडा कुरकुरीत झाला का ते बघण्यासाठी आपल्याला बघा थोडासा चिवडा आपल्या हातावर घ्यायचा आहे आणि हाताने असा चुरगळून बघायचं आहे. हे बघा चिवडा बऱ्यापैकी कुरकुरीत झालेला आहे, पण अजून दहा मिनिट ह्याला परतून घेऊया. हे बघा दहा मिनिट आपण ह्याला परत चांगलं परतून घेतलं. आता परत आपल्याला चिमूटभर चिवडा हातावर घ्यायचा आहे आणि चुरगळून बघायचं आहे. आता मात्र आपला चिवडा मस्त कुरकुरीत झालेला आहे. गॅस बंद करूया आणि पातेलं खाली उतरून घेऊया. हे बघा इथे आपला मस्त असा कुरकुरीत पातळ पोह्याचा चिवडा तयार झालेला आहे. आवाजावरून तुम्हाला समजलंच असेल ना चिवडा किती कुरकुरीत झालेला आहे ते. आणि इथे बघा हळदीचं तेलाचं प्रमाण अगदी व्यवस्थित झालेलं आहे. तर मग आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच छान छान पदार्थ पाहण्यासाठी चॅनेलवर जर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका वेगळ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.